The secret किंवा रहस्य हे पुस्तक रोंडा बर्न यांनी लिहिलेले आहे आणि या पुस्तकामध्ये त्यांनी जे पाच नंबरचे प्रकरण दिलेले आहे, या प्रकरणाचे नाव आहे Visualisation. कोणते आहे? Visualisation. तर Visualisation हे प्रकरण दिलेले आहे. यामध्ये त्यांनी Visualisation म्हणजे काय, ज्याला आपण म्हणतो मानस प्रतिमा म्हणजे काय, Visualisation याचा अर्थ आहे मानस प्रतिमा पाहणे. मानस प्रतिमा कशी पाहिली जाते, मानस प्रतिमा प्रभावी पाहण्यासाठी कोणते उपाय आहेत, ते आपण कसे उपयोगात आणले पाहिजे, या सर्वाची माहिती आपल्याला या प्रकरणामध्ये मिळते. तर या ठिकाणी आपण सर्वात अगोदर पाहू की या ठिकाणी what is visualization, what is visualization, मानस प्रतिमा म्हणजे काय, मानस प्रतिमा कशी पाहिली जाते याविषयी आपण या ठिकाणी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर चला या ठिकाणी आपण पाहू मानस प्रतिमा म्हणजे काय. मानस प्रतिमा पाहणे याचा अर्थ भविष्यामध्ये आपल्याला जी वस्तू पाहिजे आहे, भविष्यामध्ये आपल्याला जी गोष्ट पाहिजे आहे त्या वस्तूची, त्या गोष्टीची आपल्या मेंदूमध्ये एक प्रतिमा तयार करणे, एक इमेज बनवणे, याला म्हणतात मानस प्रतिमा पाहणे किंवा Visualisation. व्हिज्युअलायझेशनची आपण काही उदाहरणे या ठिकाणी घेऊ. मला सुंदर घर पाहिजे आहे. मला जेव्हा घर पाहिजे आहे तेव्हा सर्वात अगोदर माझ्या मेंदूमध्ये, माझ्या ब्रेनमध्ये मला एक इमेज बनवावी लागते, मला एक प्रतिमा बनवावी लागते. मला एक सुंदर गाडी पाहिजे आहे, मला एक जबरदस्त फोर व्हीलर पाहिजे आहे, हे जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेस त्याची एक इमेज बनवावी लागते, त्याची एक प्र आपल्या मेंदूमध्ये प्रतिमा बनवावी लागते, याला म्हणतात Visualisation. अशा प्रकारे आपण हे Visualisation पाहू शकतो. आणि त्यानंतर रोंडा बर्न यांनी व्हिज्युअलायझेशनचे जे प्रकार आहेत हे प्रकार दिलेले आहेत, त्याच्या आपण Visualisation कशा प्रकारे करू शकतो हे सुद्धा दिलेलं आहे. तर या ठिकाणी आपण समजून घेतलं पाहिजे मा Visualisation किंवा मानस प्रतिमा म्हणजे काय. भविष्यात आपल्याला ज्या गोष्टी पाहिजे आहेत त्याची आपल्या मेंदूमध्ये एक चांगली प्रतिमा बनविणे. त्या परमेश्वराने आपल्याला जे जीवन दिलेले आहे या जीवनामध्ये आपल्याला काय पाहिजे आहे हे या सर्वाची प्रतिमा आपल्या मेंदूमध्ये पाहणे म्हणजेच Visualisation.